एक जो आहे आपण सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. चला थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. ओ my God. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला आत्ताच एक कॉल आला की जुळणीचे दोन साप आहेत, आमच्या घरासमोर रोज दिसतात. तर बघा आपण गर्दीतून वाट शोधत शोधत रेस्क्यूसाठी जात आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा आज आमच्याकडे दुपारी पाऊस झाल्यामुळे बघा पाऊस असून सुद्धा आपण स्पॉटवरती योग्य पद्धतीने पोहोचलेलो आहे. चला उतर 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 पटापट. तर मित्रांनो बघा या ताईंनी दोन साप पाहिलेले आहेत. तर बघा मला तातडीने कॉल केल्यानंतर आपण स्पॉटवरती आलेलो आहे. बघू कोणते साप आहे ते. हा
चला आहे अजून बसलेला आहे.
घराकडे गेले रे, दिसतंय का इकडे बघा, मध्ये गेलं ते, ते कुठंच दिसू राहिले. ते बाई ते बाई बारीक, ते बाई घुसलं मध्ये, दिसलं का ते तिथं
हम्म.
बरोबर आहे का? तर बघा हे जे लाकड आहेत लाकडांच्या खाली गेलेले आहेत. बघू आपण सापडता का. बघा खूप अडचणीचा भाग आहे. ओ my God, तार लागली असते आता. हे बघा एक जो आहे आपण सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. चला थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. ओ my God. तर मित्रांनो बघा आपण हा इंडियन रॅट स्नेक बघा, धामण जातीय साप आहे. योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेला आहे. ताई नाव काय आपलं?
राजकुमारी शर्मा.
राजकुमारी शर्मा. बघा त्यांच्याकडे बघा लाकडाची विल आहे आणि पाठीमाग पूर्णपणे मोकळं हे आवार आहे, जंगल एरिया आहे. तर बघा त्यांच्याकडे आलेला होता.
काल इथं दिसतोय इकडे.
तर काल फुलं आहे कोरड्यामध्ये ध्यान नाही दिलं.
तर बघा, आम्हाला सापाबद्दल माहिती, ज्ञान, अनुभव असल्यामुळे आम्ही योग्य ती डेअरिंग करून काळजी घेऊन असे साप रेस्क्यू करत असतो.
जाऊ दे.
तर बघा, तुम्ही बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय असा कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. तर बघा, या सापाबद्दल आपण अगोदर पण माहिती दिलेली आहे. तर इथं अजून एक आहे, बघू तो आहे का. तो असल्यानंतर बघा दोन्ही पण सापाची आपण माहिती देऊ.
एक रोज आहे.
तर मित्रांनो बघा, एक योग्य पद्ध पद्धतीने रेस्क्यू केल्यानंतर बघा इथं हा जो पडीत एरिया आहे, रिकामा एरिया आहे. बघा या साईडला पण, घरात साईडला पण खूप अडचण आहे. इथं ह्याच अडचणीमध्ये आपण एक योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, त्यांनी इथं दोन साप पाहिलेले होते, पण बघा आपण शोधाशोध करूनही साप भेटला नाही. कदाचित निघून गेला असेल, कारण बघा पाठीमाग आहे पूर्णपणे सुसारी जंगलाचा एरिया आहे, जंगल एरिया आहे, तर कदाचित गेला पण असेल. तर बघा, आपण जो एक साप पकडलेला आहे, दुसरा तर काही भेटला नाही, कारण अडचणच तेवढी आहे. तर बघा, तो साप आपण योग्य पद्धतीने जंगलामध्ये रिलीज करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला जंगलाकडे. तर हे बघा मित्रांनो, आपण काही वेळापूर्वी बघा लाकडामध्ये खूप अडचणीमध्ये एक इंडियन रॅट स्नेक धामण जातीचा साप योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केला होता. बघा, सोडण्यासाठी सप्तशृंगीगडाच्या दिशेने जात आहे. तर बघा, खूप मोठं असं जंगल आहे आणि मी एकटाच असल्यामुळे बघा पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकलो नाही, तरी आपण जंगलात रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर प्लीज प्लीज.